निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच परिचय आपण करून घेतोय. यामध्ये आपल्याला दोन आणि तीन नंबरला एक खूप छान शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे. याची ओळख आपण या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत आणि मुलांना याचा कसा उपयोग करून घेता येईल हे पण आता पाहूया. चला, आपल्याला हे दोन संच दिलेले आहेत. हे संच आपण जरा जवळून पाहूया. बघा, हे अशा पद्धतीने हे संच आहेत. हे आहेत इंग्रजी महिने आणि वेदासधर हे आहेत मराठी महिने. अशा पद्धतीनं दोन आणि तीन या शैक्षणिक साहित्याची ओळख आपण एकाच व्हिडिओमध्ये करून घेतोय.
नितीन.
बघा बरं काय सांगितलं यात. याच्यामध्ये आपण पाहूया, इथं तारीख दिलेली आहे. या बाजूला खाली सगळ्यात तारीख आहे. ही तारीख फिरते, याला खाली खाचा दिलेल्या आहेत. ही तारीख फिरते. आज किती तारीख आहे ही तारीख आपल्याला इथं दाखवता येणार आहे. कॅलेंडर सारखं हे यंत्र काम करणार आहे. पुढे बघा, आपल्याला याच्यामध्ये पूर्ण महिने दिलेले आहेत. इंग्रजी महिने किती आहेत?
रा.
Very good. हे बाराच्या बारा महिने आपल्याला या काट्यावरती दाखवलेले आहेत. कोणकोणते महिने आहेत रे?
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
Very good. असेच मराठी महिने पण आहेत. कोणते महिने आहेत?
Chaitra, Vaishakh, Jyeshtha, Ashadh, Shravan, Bhadrapad, Ashwin, Kartik, Margashirsh, Paush, Magh, Phalgun.
Very good. याच्यामध्ये हे जे दोन मराठी आणि इंग्रजी महिन्याचे असे हे दोन संच आपल्याला इथं दिसतात. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय दिलेले, या महिन्यांचा क्रम आपण बदलू शकतो. या पद्धतीनं हे प्रत्येक खाणे निघतात वेगवेगळे. आता बघा, हा डिसेंबरचा खाना काढला, नोव्हेंबरचा, याचा उपयोग करून आपण पुढं मागं महिने लावू शकतो किंवा विद्यार्थ्यांना क्रम शिकवण्यासाठी म्हणून याचा उपयोग होणार आहे. त्याचबरोबर एखादा महिना वाचन करून देण्यासाठी म्हणून आपल्याला अशा पद्धतीनं हा ॲरो दिलेला आहे. इथं तसंच मराठी महिने दिलेले आहेत आणि या महिन्यांचा क्रम दाखवण्यासाठी इथं सुद्धा सेम ॲरो दिलेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ऋतू कळत नाही. बऱ्याचदा विद्यार्थ्यांच्या लक्षात राहत नाही की ऋतू किती आहेत. मराठी ऋतू इथं शरद, हेमंत, शिशिर, वसंत हे सगळे ऋतू आपल्याला इथं दिलेले आहेत. त्याचबरोबर इंग्रजीमध्ये सुद्धा कोणता महिना कोणत्या ऋतूमध्ये येतो हे कळण्यासाठी म्हणून विद्यार्थ्यांना किंवा याचा सराव करण्यासाठी, पाठांतर करण्यासाठी या शैक्षणिक साहित्याचा खूप उपयोग होणार आहे. बघा, आपल्याला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे पहिले आपलं वर्ष सुरू झाल्यानंतर पहिले चार महिने हे असतात कशाचे? पावसाळा. कुठला असतो?
त्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर नंतर सलग चार महिने ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. त्यानंतर येतात हिवाळा. कुठला महिना येतो?
हिवाळा.
कुठल्यापर्यंत आलं मग आपलं काम? आठ महिने संपले, बरोबर? जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, पुढचे आठ महिने ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. ओके. आणि आता फेब्रुवारी पासून पुन्हा मे पर्यंत, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे शेवटचे चार महिने आहेत. कशाचे?
उन्हाळा.
Very good, उन्हाळा. अशा पद्धतीनं आपण विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी म्हणून त्याच पद्धतीने इंग्रजीचे आणि मराठीचे महिने आणि त्यांचा सराव करून घेण्यासाठी म्हणून हे शैक्षणिक साहित्य खूप उपयोगी आहे. तरी आपल्याला शैक्षणिक साहित्य मिळाल्याबद्दल आपण धन्यवाद म्हणणं आपलं काम आहे. चला म्हणूया आपण एकदा.
धन्यवाद.
ओके.
धन्यवाद.
आणि सगळ्यात महत्वाचं एक सांगायचं राहिलं, हे सगळ्या चकत्या फिरतात, ह्या सगळ्यांना मुव्हिंग असं दिलेलं आहे. हो का, हे इथं अशा पद्धतीनं हे पूर्ण सर्कल फिरतं, त्याच्यामुळं आपल्याला अशा पद्धतीनं हिवाळा, पावसाळा, उन्हाळा हे चक्र विद्यार्थ्यांना व्यवस्थित सांगता येईल. मराठी आणि इंग्रजी असे हे महिने दिलेले आहेत. तरी आता आपण thank you म्हणणं आपलं काम आहे. त्यामुळे.
Thank you.